जालना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज भक्त सेना मंडळ यांच्या वतीने आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात विजय वडेट्टीवार यांनी ज्येष्ठ विधान केले. त्यांच्या निषेधार्थ निवेदन ॲडिशनल कलेक्टर साहेब यांना देण्यात आले. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल एकेरी व अपशब्द वापरल्यामुळे संप्रदाय जालना जिल्हा येथील भक्तगण सर्व भक्तजणांच्या तीव्र भावना दुखावल्या आहेत असे दिसून येत आहे. तसेच हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने सर्व जिल्ह्यातील हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा तीव्र निषेध करतो. त्यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांची जाहीर माफी मागावी. कृपया महाराष्ट्र शासनाने अशा व्यक्तीवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज भक्तसेना मंडळाच्या वतीने जालना जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आले, अशी मागणी निवेदनाद्वारे सांगण्यात आली. Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढला होता, तर काय सांगाल आणि तुमची काय मागणी आहे?
आमची प्रामुख्याने मागणी ही आहे की आमचे जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार जो काँग्रेसचा आमदार आहे, त्या नालायक माणसाने जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजाबद्दल एकेरी वाक्यामध्ये, एकेरी शब्दात बोललेला आहे. त्याच्यामुळं आम्ही विजय वडेट्टीवारचा निषेध करण्यासाठी हा आमच्या सकल हिंदू धर्माचा अपमान समजून आम्ही ही रॅली काढलेली आहे. हा जगद्गुरू श्रींचा जो अपमान करतोय तो खरंच हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही समस्त हिंदू धर्माच्या वतीने हा जाहीर निषेध काढलेला होता आणि या जाहीर निषेध आज आम्ही काढलेला आहे. आत्तापर्यंत फक्त आता जाहीर निषेधच काढलेला आहे. तर ह्याच्या पुढं जर त्यांनी लवकरात लवकर जर माफी नाही मागितली वडेट्टीवारनी, तर ह्याचा तीव्र पडसाद पूर्ण महाराष्ट्रात पडतील आणि लवकरात लवकर पुढच्या आंदोलनाची सुद्धा दिशा आम्ही सर्व हिंदू धर्मीय ठरू.
सर, मला एक सांगा, समोर जर समजा तुम्हाला न्याय जर नाही मिळाला तर तुम्ही आंदोलन नेमकं किती तारीख काढणार समोरचं?
आंदोलन आम्ही आज अतिशय तीव्र पद्धतीने करू. विजय वडेट्टीवारला महाराष्ट्रात काय, त्याच्या गावात सुद्धा, त्याच्या आमदार मतदारसंघात सुद्धा आम्ही फिरू देणार नाही. एवढं तीव्र आंदोलन आम्ही त्याच्या बाबतीत छेडू, कारण की त्यांनी जो अपमान आमच्या जगद्गुरुश्रींचा केलेला आहे तो अपमान सकल हिंदू धर्माचा आहे आणि तो साधू संतांबद्दल दरवेळेस काही ना काही तर येडे वाकडे शब्द बोलत असतोय. त्यामुळे ह्यावेळेस आम्ही त्याचं कुठलेच खपून घेणार नाही वाक्य आता इथून पुढे.
आपलं नाव काय सर?
माझं नाव संतोष बिदरकर आहे.
आपलं गाव कुठलं?
जालना.